आता सुनील तटकरे हे जाणीवपूर्वक या ठिकाणी शिवसेनेचे आमदार सरकारमधील असताना सुद्धा त्यांच्या तिकडचा निधी, अजितदादांकडचा निधी परस्पर या ठिकाणी वळवून घेण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. परंतु तसं पाहिलं तर प्रोटोकॉल मी मगाशी सांगितलं की प्रोटोकॉल हा सगळ्यांसाठी सारखा असावा पाहिजे. जर आम्ही महायुतीचे आमदार आहोत तर आम्हाला सुद्धा त्या पद्धतीचा न्याय या ठिकाणी मिळाला पाहिजे. परंतु सुनील तटकरे आणि अजितदादा पवार जाणीवपूर्वक रायगडकडे या ठिकाणी दुर्लक्ष करत आहेत असं मला या ठिकाणी वाटतं. असं झालंय की आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांकडे वित्त खातं आहे आणि त्यामुळे सुनील तटकरे हे ज्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांच्याकडनं जसं लागेल तसा निधी त्या ठिकाणी घेऊन जात आहेत आणि त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार, शिवसेनेचे 3 आमदार, 6 आमदार आम्ही या ठिकाणी असताना सुद्धा आम्हाला मात्र त्या ठिकाणी वेळोवेळी निधीच्या बाबतीत डावललं जातंय आणि रायगडच्या विकासाला या माध्यमातून खील बसत आहे. आणि म्हणून आम्ही आता तिन्ही आमदार एकत्रपणे येऊन आम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहोत की जो निधी वाटपाचा घोल रायगडमध्ये चाललेला आहे तो सगळ्यांना समानता असावी, पारदर्शकता असावी असं आमचं मत आहे. बहीण योजनेमुळे तर राज्याच्या सरकारला फार मोठी उभारी मिळालेली आहे आणि आज राज्यातील सर्वसामान्य महिला भगिनी जनता या सरकारबरोबर ठामपणे उभ्या आहेत आणि म्हणून आपल्याला हा ऐतिहासिक विजय आपल्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे, सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा या दृष्टिकोनातून सरकार काम करत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही खरोखर चांगली योजना आहे आणि पुढे चालू राहिलीच पाहिजे आणि यांचा कोणत्याही योजनेवर, बाकी असणाऱ्या योजनांवर कोणताही परिणाम या ठिकाणी नाही. सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य शासन एकत्रपणे या योजना राबवत आहे. त्यामुळे जी काही कामे प्रलंबित असतील ती कामे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून सुद्धा राज्य सरकार करून घेईल, परंतु लाडकी बहीण ही योजना बंद पडून देणार नाही. म्हणून आम्ही वेळोवेळी मुख्यमंत्र्यांकडे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी करत आहोत की रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेला देण्यात यावं. 3 आमदार शिवसेनेचे या ठिकाणी आहेत आणि जो संघर्ष शिवसेनेच्या आमदारांनी मागील 3 वर्षापूर्वी राज्यामध्ये सरकार आणण्यासाठी केलेला होता, या गोष्टीचं भान आजच्या राज्यकर्त्यांनी ठेवून रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेचे भरतशेठ गोगावले यांना देण्यात कोणतीही हरकत नसताना या ठिकाणी जाणीवपूर्वक राष्ट्रवादी त्या ठिकाणी खोळंबा घालण्याचं काम या ठिकाणी करत आहे. परंतु आम्ही तर मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो, मी प्रचंड नाराज आहे या विषयामध्ये की जो संघर्ष आम्ही राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आणण्यासाठी केला, ते सरकार आम्ही खेचून आणलं, परंतु सरकार आणल्यानंतर मात्र राष्ट्रवादीला ज्या पद्धतीने राज्यामध्ये सहभागी करून घेतला आणि आज रायगडमध्ये ज्या पद्धतीचं एक आमदार असताना राष्ट्रवादीला जे काही या ठिकाणी पालकमंत्रीपद त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं, ते खरोखरच शिवसेनेसाठी अतिशय दुःखदायक गोष्ट आहे आणि शिवसैनिकांना या गोष्टीचा फार तीव्र तीव्र चीड आहे मनामध्ये.
की अशा पद्धतीचं पालकमंत्रीपद 3 आमदार असताना सुद्धा जे काम उद्धव ठाकरेंनी एक आमदार असताना पालकमंत्रीपद सुनील तटकरेंच्या मुलीला देण्यात आलं, तेच काम devendra fadnavis आंनी सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं. आणि म्हणून आम्हाला त्या गोष्टीची नाराजी आहे की बाबा दोन्ही तिन्ही नेत्यांनी एकत्रपणे येऊन जो संघर्ष आम्ही केलेला आहे त्या संघर्षाची जाणीव तरी कमीत कमी या ठिकाणी ठेवावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.